तुम्ही ऐका मंडळी, झाली राख रांगोळी, या या बेवड्याने ऊत फार केला, या या दारुड्यानं ऊत फार केला. बाई ग माझ्या जिंदगीचा वाटोळा झाला, बाई ग माझ्या जिंदगीचा वाटोळा झाला. येतो पिऊनी या फार वाजवी धडाधड दार, येतो पिऊनी या फार वाजवी धडाधड दार, करतो शिवी बडी मार. या या दारुड्यानं ऊत फार केला, या या बेवड्याने ऊत फार केला. बाई ग माझ्या जिंदगीचा वाटोळा झाला, बाई ग माझ्या आयुष्याचा वाटोळा झाला, बाई ग माझ्या जिंदगीचा वाटोळा झाला. आधी आधी होता हिरो, दारू पिऊन झाला झिरो. आधी आधी होता हिरो, दारू पिऊन झाला झिरो. या या बेवड्यानं ऊत फार केला, या या दारुड्यानं ऊत फार केला. बाई ग माझ्या जिंदगीचा वाटोळा झाला, बाई ग माझ्या जिंदगीचा वाटोळा झाला, बाई ग माझ्या जिंदगीचा वाटोळा झाला. फिरतो गावातून फार, खिशात कोटारींचा भार, खातो लोकांचे मार. फिरतो गावातून फार, खिशात कोटारींचा भार, खातो लोकांचे मार. या या बेवड्यानं ऊत फार केला, या या दारुड्यानं ऊत फार केला. बाई ग माझ्या जिंदगीचा वाटोळा झाला, बाई ग माझ्या जिंदगीचा वाटोळा झाला, बाई ग माझ्या जिंदगीचा वाटोळा झाला.